मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे देवाभाऊ आपत्ती व्यवस्थापन समितीचा डॉक्टर कोण? महाराष्ट्र शासनानं नुकतीच एक आपत्ती व्यवस्थापन समिती स्थापन केली आणि आपत्ती व्यवस्थापन समिती स्थापन केल्या केल्या त्याच्यावर आपत्ती कोसळली. कारण त्या आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये अजितदादा पवार आहेत आणि भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे सदस्य लोक आहेत. पण याच्यामध्ये dedicated common man D C M Eknathrao Shinde नाही म्हणून आपत्ती कोसळली की लगेच उबाठा सेनेचे आदित्य ठाकरे म्हणाले, आता बघा एकनाथराव शिंदे आपल्या गावाला निघून जातील, वरे गाव सांगली जिल्ह्यात, सातारा जिल्ह्यामधलं, तिथे निघून जातील. आपले जितेंद्र आव्हाड आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, असला अपमान करून घ्यायला म्हणजे हे शोभतच नाही एकनाथरावांना. म्हणजे लगेच त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया सुरू केल्या की माजी मुख्यमंत्र्याला आपत्ती व्यवस्थापन समितीमधून डावलतात म्हणजे काय म्हणावं या सरकारला. त्यांनी धडाधडा प्रतिक्रिया बॉम्ब टाकायला सुरुवात केली. विजय वडेट्टीवारांनी सुद्धा बॉम्ब टाकायला सुरुवात केली. म्हणजे आपत्ती व्यवस्थापन समितीवरच आपत्ती कोसळली. आणि मजा अशी आहे की निवडणुका आणि निकाल लागून अडीच महिने होऊन गेले तरी कारभार जागच्या जागी ठप्प असल्यासारखा आहे. ज्या आपत्ती आल्यात त्या सरकारवरच आपत्ती आल्यात. पहिली आपत्ती आली त्या मस्साजोगचे सरपंच देशमुख यांची हत्या झाली, त्याच्यामध्ये मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होते, ती मागणी सुद्धा रास्त आहे, रास्त मागणी आहे. पण अजितदादा म्हणतायत त्यांनी विचार करावा, म्हणजे देवाभाऊंनी विचार करावा. देवाभाऊ म्हणतात हा अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अंतर्गत विषय आहे आणि एकमेकाची टोलवाटोलवी ती चालू आहे. मग आपत्ती ही आपल्याकडे असे काही छान छान प्लेयर आहेत प्रत्येक पक्षामध्ये. उदाहरणार्थ सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर, निलेश राणे, भारतीय जनता पार्टी, की यांनी काही भाषण केलं किंवा काही बोलले आणि त्याच्यावरून वाद उफाळला नाही असं होतच नाही. निलेश राणेंची तर अगदी नेमणूकच केलेली आहे की रोज तुम्ही सकाळी नऊ वाजताची पत्रकार परिषद होते संजय राऊतांची, त्यांचं पूर्ण नाव घेऊन त्यांचा जो काही पाण उतारा करता येईल तो तुम्ही करावा, याच्यासाठी भारतीय जनता पार्टीनं म्हणजे त्यांची नेमणूकच त्या गोष्टीसाठी केलेली आहे. आणि तेही तेवढे वस्ताद आहेत, ते त्यांच्या विषयाला न्याय देतात. ते जो पडेल विषय अंगावर येईल त्या विषयाला भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अतिशय उत्कृष्ट मुकाबला करतात. संजय राऊतांचं अगदी पूर्ण नाव घेऊन ते बोलतात आणि रोज त्यांचं वाकयुद्ध चालू असतं.
शिवसेनेच्या वतीनं संजय शिरसाट, म्हणजे कुठलाही शब्द पडू देत नाही माणूस तो, एक शब्द सुद्धा पडू देणार नाही, एक वाक्य सुद्धा ऐकून घेणार नाही. इतकं लगेच त्वरित आणि तुरंत प्रतिक्रिया द्यायला ही मंडळी तयार असतात. पण हे तुमच्या शाब्दिक कुरघोड्या याच्यामध्ये महाराष्ट्रावर जर खरोखरच आपत्ती कोसळली, आपत्ती व्यवस्थापन समिती स्थापन करताना याच्यामध्ये एकनाथराव शिंदेंना का नाही घेतलं आणि आणखीन कोणाला का नाही घेतलं, मला का नाही घेतलं, तुला का नाही घेतलं, याच्यावर भांडण्यापेक्षा देवाभाऊ त्याच्यामध्ये डॉक्टर असणं अत्यावश्यक आहे आणि तो फील्डवरचा डॉक्टर असणं अत्यावश्यक गोष्ट आहे. सरकारी खात्यांमध्ये डॉक्टर म्हणून लागलेले आहेत आणि फक्त एसी ऑफिसमध्ये बसून जे हे करतात, रिपोर्टिंग करतात सरकारला, अशा डॉक्टरांचा उपयोग नाहीये. ऍक्च्युअल फील्डवर काम करणारे लोक पाहिजे. पण तुमच्याकडे काय झालंय, कुठली समिती स्थापन केली की लगेच त्याला वादी आणि प्रतिवादी, वादीमध्ये मग ते तुमचे सदाभाऊ खोत आले, निलेश राणे आले, गोपीचंद पडळकर, संजय शिरसाट, ही सगळी मंडळी वादी की लगेच प्रतिवादी जितेंद्र आव्हाड, विजय वडेट्टीवार, संजय राऊत खासदार, आदित्य ठाकरे आमदार, ही लगेच वादी आणि प्रतिवादी अशी लगेच जुंपते. पण आपत्ती म्हणजे काय? आपत्ती म्हणजे सामाजिक संकट. सामाजिक संकट ते सुद्धा आर्थिक किंवा इतर कुठलं संकट नाही, तर आरोग्यविषयक संकट किंवा जीवित हानी होण्याची जिथं शक्यता आहे अशी संकट. अशी संकट कुठली कुठली आहेत? महाराष्ट्राला दरवर्षी येऊ घातलेलं संकट जे आहे ते जून जुलै महिन्यामध्ये मुंबईचे तुंबई होते. तुम्ही कितीही प्रचार केला की मुंबईमधली मिठी नदी आम्ही साफ केली आणि मुंबई महानगरपालिकेनं सांगितलं की खड्डेमुक्त मुंबई आम्ही केलेली आहे आणि आता ड्रेनेज लाईन तुंबणार नाही, तरी सुद्धा मुंबई शहर अक्षरशः जलमय होऊन जातं. कित्येक लोक पाण्यामध्ये पुरामध्ये वाहून जातात, अडकतात, ड्रेनेज मधून सुद्धा वाहून गेलेली आहेत लोक. इतकं भयानक संकट मुंबईवर दरवर्षी येतं. इमारती पडतात, त्याच्यामध्ये लोक गाडली जातात, मरतात. कुत्रं मांजरी प्राणी तर कित्येक मरतात, त्याचा तर काही हिशोबच नाहीये, पण माणसं सुद्धा मरतात त्याच्यामध्ये, लँडस्लाइड होतात. आपल्या अं, भीमाशंकरच्या जवळ एका गावावर अख्खी दरड कोसळली, माळीण दुर्घटना, अख्खी दरड कोसळली, गाव नकाशावरून नाहीसं झालं. सकाळी उठून बघतात तर गाव कुठं आहे. तसंच त्या ठाणे जिल्ह्यामध्ये एक दोन वर्षापूर्वी जी लँडस्लाइड झालं, वळी एका कुठलं ते गाव, संपूर्ण गाव गाडलं गेलं.
मग त्यावेळेस जी जीवितहानी होते किंवा जी काही दुखापतग्रस्त जी लोक बाहेर काढली जातात त्यांना उपचार कसं करायचा किंवा त्यावेळेस स्टँड काय घ्यायचा. त्यापेक्षा आणखीन महत्वाचं, सांगली जिल्हा आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दरवर्षी पूर येतो. त्या कर्नाटकमध्ये कोयना आणि कृष्णा नदीचं पाणी जे अडवलं जातं त्या धरणातून ते रिलीज केलं जात नाही आणि हे मग कर्नाटक आणि महाराष्ट्र वादामध्ये बॅकवॉटर इतकं मोठ्या प्रमाणामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये शिरतं किंवा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पंचगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली, हा आपला पुणे बेंगलोर हायवे पूर्णपणे बंद होऊन जातो. मग अशा वेळेस हजारो नागरिक अडकून पडतात, कोणी झाडावर अडकून पडतं, कोणी घरांच्या वरच्या मजल्यावर अडकून पडतं, कोणी टेरेसवर अडकून पडतं. मग या नागरिकांची एनडीआरएफ चे जवान सुटका करतात, पण ज्याच्या त्याच्यामध्ये जे जखमी होतात, गुरं ढोरं गाया म्हशी बैल वाहून मृत्युमुखी पडतात, प्राणी सुद्धा. हे दरवर्षी कमी अधिक प्रमाणामध्ये येऊ घातलेली ही संकट आहेत. याच्याशिवाय आणखीन काय होतं, अहो एवढं भयानक संकट महाराष्ट्रानं तोंड दिलंय, अख्ख्या जगानं तोंड दिलंय कोरोनाचं, कोविडचं संकट. वीस आणि एकवीस साली उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना जे संकटाला तोंड द्यावं लागलं, अचानकपणे अचानकपणे मेडिकल टास्क फोर्स तयार करा, अचानकपणे सगळ्या गोष्टी उभ्या करा. मग ऑक्सिजनचं तुटवडा आहे, त्या बॉडी बॅगचा परत गैरव्यवहार, त्याच्यात सुद्धा गैरव्यवहार, बॉडी बॅग्स मध्ये सुद्धा गैरव्यवहार, त्याचा आता तुमचं ईडी आणि सीबीआय द्वारे चौकशा चालू आहे. परंतु देवाभाऊ, आपण सर्वसामान्य आमच्यासारख्या जनतेच्या जीवाशी अशा प्रकारे खेळ होणं योग्य नाही. त्यामुळे आमची अपेक्षा काय आहे की याच्यामध्ये एखादा तज्ज्ञ डॉक्टर असणं गरजेचं आहे. हे एकनाथराव शिंदेंना का नाही घेतलं आणि ह्यांना का नाही घेतलं? आता पुण्यामध्ये बघा काय परिस्थिती आहे, ते जिया बॅरी सिंड्रोम, त्याचं स्पेलिंग गुलियन बारी सिंड्रोम असं आहे, परंतु उच्चार करताना जिया बॅरी सिंड्रोम, तो जिया तो नाकातून निघणारा शब्द आहे, जिया बॅरी सिंड्रोम. जसं आपण रेस्टॉरंट म्हणतो, रेस्टॉरंट शब्द नाहीये, रेस्टॉरंट हा फ्रेंच शब्द आहे. तर अशा प्रकारे जिया बॅरी सिंड्रोमचा सिंहगड रस्ता असेल, इकडे पुण्याचा अगोदर असं वाटलं की सिंहगड रस्त्याचे पाण्याचे स्रोत खराब आहेत, नंतर कोणी सांगितलं की आज अजितदादा पवार म्हणतात की चिकन खाऊ नका म्हणून, मग तसे रुग्ण मुंबईमध्ये पण सापडले, मुंबईमध्ये एक मृत्यू झालाय, त्याचे रुग्ण पिंपरी चिंचवडमध्ये सापडलेत, सातारमध्ये सापडलेत, कोल्हापूरमध्ये सापडलेत, छत्रपती संभाजीनगरमध्ये सापडलेले आहेत. जिया बॅरी सिंड्रोम मध्ये अचानक इम्युनो सप्रेशन होतं आणि ते नेमकं आता असं काय घडलेलं आहे, कारण याच्यावर विचार करायला किंवा याच्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांची गरज आहे हो, त्याच्यासाठी मंत्रिमंडळातल्या कोणाचीच गरज नाही. आणि देवाभाऊ, तुम्हाला मी एक नाव सुचवतो, चला तुम्हाला मी एक नाव सुचवतो, डॉक्टर प्रसाद राजहंस.
आपल्यापैकी दर्शकांनो किती जणांना हे नाव माहिती आहे? बहुसंख्य लोकांना माहिती आहे. पुणे शहरातले जेवढे जेवढे लोक मला आता बघत असतील किंवा ऐकत असतील याच्यापैकी प्रसाद राजहंस हे नाव, डॉक्टर प्रसाद राजहंस हे नाव बहुतेक जणांना माहिती आहे. डॉक्टर प्रसाद राजहंस हे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे इंटेन्सिव्ह केअर युनिटचे प्रमुख आहेत. आता साठी पार केलेले डॉक्टर आहेत हे. इंटेन्सिव्ह केअर युनिट, शिक्षण इंग्लंडला घेतलं, इंग्लंडमध्ये नोकरी केली, पण माझ्या देशासाठी मी काहीतरी केलं पाहिजे म्हणून इंग्लंडची त्यांच्या पत्नी निओनेटल नवजात शिशु, नवजात बालक त्याचे डॉक्टर आहेत, त्या सुद्धा दीनानाथ मंगेशकर रुग्णालय जे आहे पुण्यामधलं त्याच्या लहान नवजात बालकांच्या इंटेन्सिव्ह केअर युनिटच्या प्रमुख आहेत त्या मॅडम. आणि प्रसाद राजहंस हे दीनानाथच्या अतिदक्षता विभागाचे प्रमुख आहेत. काय केलं या माणसानं काम तुम्हाला सांगू, कोणाला माहित सुद्धा नाही या माणसानं काय काम केलेलं आहे. दोन हजार सात साली चंद्रबाबू नायडू हे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री होते. त्यावेळेस तेलंगणा आणि आंध्र प्रदेश असं सेपरेट झालेलं नव्हतं, एकच राज्य होतं. आंध्र प्रदेशमध्ये रस्ते अपघातांचं प्रमाण खूप जास्त होतं. आणि तुम्हाला आठवत असेल दर्शक हो की जो सुवर्ण चौकोन तयार झाला, म्हणजे दिल्ली ते मुंबई ते कन्याकुमारी पासून तमिळनाडू, चेन्नई असाच आंध्र प्रदेशकडून कोलकाता आणि पुन्हा दिल्ली असा सुवर्ण चौकोन, अटल बिहारी वाजपेयींचा ड्रीम प्रोजेक्ट ज्याच्यावर नितीन गडकरींनी काम केलं, ह्या सुवर्ण चौकोन तयार झाला. आणि मग एक्सप्रेस हायवे, आपला पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे पण चालू झाला. मग एक्सप्रेस हायवेला रस्ते अपघातांचं कारण स्पीडमध्ये वाहनं जायला लागली. मग त्या हाय स्पीडमुळे जे रस्ते अपघात व्हायला लागले ते रस्ते अपघातावर नियंत्रण कसं आणायचं, तर याच्यासाठी एक मार्गदर्शक प्रोजेक्ट या डॉक्टर प्रसाद राजहंसांनी तयार केला. त्याचं डेमॉन्स्ट्रेशन मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू हे अतिशय विद्वान गृहस्थ आहेत, अतिशय विद्वान गृहस्थ आहेत. त्यांच्या दिसण्यावर, कारण ते दाक्षिणात्य लोक अशी काळी सावळी असे दिसतात, पण तो माणूस अतिशय ब्रिलियंट आहे. काही दोन चार वाक्यामध्ये सगळ्या विषयाची नस ओळखू शकतो, इतकं प्रगल्भ त्यांची ग्रास्पिंग पॉवर आहे. आकलन शक्ती फार प्रचंड आहे या माणसाची. त्यांना तो रस्ते अपघाताविषयीचा जो डेमॉन्स्ट्रेट केला ना तो प्रयोग डॉक्टर राजहंसांनी, तात्काळ त्यांनी त्याला मान्यता दिली. आणि मग त्याप्रमाणे त्यांनी तिथे अँब्युलन्सची नियोजन केलं आंध्र प्रदेशमध्ये. आणि तिथला एक नंबर असा जो आपल्या एक्सप्रेस हायवेवर दहा आकडी मोबाईल नंबर जो आहे तसा दहा आकडी नंबर तिथे दिला गेला आंध्र प्रदेशमध्ये. आणि तात्काळ फोन केल्या केल्या तो टोल फ्री नंबर, त्याच्यावर फोन केल्या केल्या अँब्युलन्स यायला लागली. आणि त्या गोल्डन आवरमध्ये त्या रुग्णाला, अपघात झालेल्या रुग्णाला तातडीनं उचलून त्या प्रकारचं डॉक्टरांचं इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसेसचं स्क्वॉड तयार ठेवलं त्या अँब्युलन्समध्ये. Twenty four by seven by three sixty five days, अखंड वर्षभर दिवसाचे चोवीस तास हे तयार ठेवलं.
मग या डॉक्टरांना प्रशिक्षित कसं करायचं, तर त्याच्यासाठी E M S emergency medical सर्व्हिसेसचा course या डॉक्टर राजहंसांनी डिझाईन केला. तो कोर्स डिझाईन केला आणि अशा आपत्तीच्या प्रसंगी मग तो पुरात बुडालेला माणूस असू द्यात किंवा आगीमध्ये होरपळलेलं कोणी असू द्यात किंवा रस्ते अपघात झालेला असू द्यात, ह्या सगळ्या इमिजिएट किंवा आता तुम्ही बघताय ना दिल्लीला चेंगराचेंगरी झाली स्टेशनवर, या चेंगराचेंगरीमध्ये गुदमरलेला माणूस असू द्यात, यांच्यावर काय उपचार करायचे याचं ट्रीटमेंटचं शेड्यूल आणि ट्रीटमेंट प्लॅन या माणसानं तयार केला. तो प्लॅन त्या चंद्रबाबू नायडूंना इतका आवडला की शेवटी त्या डॉक्टर प्रसाद राजहंसांनी त्या प्लॅनला अनुसरून इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसेसचं एक केंद्र पुण्याच्या सिम्बॉयसिस कॉलेजमध्ये एस बी मुजुमदारांना बरोबर घेऊन सिम्बॉयसिस कॉलेजमध्ये तो कोर्स शिकवला जाऊ लागला. आज तुम्हाला सांगतो बी एच एम एस आणि बी एम एस झालेले असंख्य डॉक्टर त्या कोर्सला ऍडमिशन घेतात. तो कोर्स सिम्बॉयसिस कॉलेजमध्ये चालू आहे, तो कोर्स रुबी हॉल क्लिनिकमध्ये चालू आहे. अगदी कोल्हापूर, सांगली, सातारा, लांब लांबून नगर, छत्रपती संभाजीनगर अशा ठिकाणावरून डॉक्टर्स तिथे शिक्षणासाठी येतात. एक वर्षाचा तो कोर्स आहे emergency medical services E M S. आणि याच लोकांना ट्रेन झाल्यामुळे काय होतं की आयसीयू मध्ये मोठ्या मोठे जे कॉर्पोरेट हॉस्पिटल्स आहेत तिथे आयसीयू मध्ये चांगल्या पगाराच्या नोकऱ्या मिळतात आणि तीच लोक या अँब्युलन्सवर काम करू शकतात. आणि पटकन म्हणजे हार्ट अटॅक आलेल्या पेशंटला तात्काळ काय उपचार करायचे, याचं निदान कसं करायचं, ह्याचं सगळ्याचं मॉडेल डॉक्टर राजहंसांनी डेव्हलप केलं. मग चंद्राबाबू नायडूंचा हा प्रयोग तिथे यशस्वी झाला. त्याच्याबरोबर सायमल्टेनियसली दोन हजार नऊ दहा मध्ये त्यांना कैलासवासी श्रीमती जयललिता यांनी बोलवलं तमिळनाडूमध्ये. तमिळनाडूमध्ये तो प्रयोग त्यांनी अंमलात आणला. तमिळनाडूमध्ये तो प्रयोग यशस्वी झाला. मग सायमल्टेनियसली कर्नाटकमध्ये तो प्रयोग सुरू केला. कर्नाटकमध्ये डॉक्टर राजहंस सतत जात होते. आंध्र प्रदेश, तमिळनाडू, कर्नाटक, केरळ या दाक्षिणात्य राज्यांनी आपलं काय आहे ना भाषिक प्रॉब्लेम असल्यामुळे आपण फक्त दक्षिणेत ट्रिपला जातो, परंतु तिथल्या मेडिकल सर्व्हिसेसच्या बाबतीमध्ये पुण्यातल्या एका डॉक्टरनं हे मॉडेल डेव्हलप केलं हे कुणाला माहित नाही. आणि मग होता होता त्याचा परिणाम असा झाला की हे मॉडेल देशभर वापरलं जाऊ लागलं आणि त्याचा परिणाम म्हणून मग राजहंसांनी पुढे सूचना केली की आता तो दहा आकडी नंबर कॅन्सल करा आणि एकशे आठ नंबर ठेवला गेला. समजतंय का मित्रांनो? एकशे आठ नंबर जो टोल फ्री नंबर आहे अँब्युलन्सचा, त्याचे प्रणेते आणि इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसेसचे प्रणेते, अख्ख्या देशभरात जे मॉडेल चालवलं जातं त्याच्यावर काम करणारा आणि इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसेस याच्यामध्ये विशिष्ट उपकरणं वापरावी लागतात की जी तुम्ही कार्डियाक अँब्युलन्स नावाचा शब्द ऐकता, कार्डियाक अँब्युलन्समध्ये डॉक्टर सहित ती कार्डियाक अँब्युलन्स जाते, त्याचे ब्रदर सिस्टर्सला सुद्धा ट्रेनिंग तसं दिलं जातं. हे काम इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसेसमध्ये एक हाती या माणसाने कित्येक वर्ष सांभाळलंय.
अहो, डॉक्टर प्रसाद राजहंसांना लता मंगेशकरांनी, स्वर्गीय लता मंगेशकर, भारतरत्न लता मंगेशकरांनी त्यांना पद्म पुरस्कार द्या म्हणून रेकमेंडेशन केलं होतं दोन हजार एकोणीस साली. मी आपल्याला हा पेपर दाखवतोय. लता मंगेशकरांनी सूची क्रमांक एकशे एक्क्याऐंशी वर, आपण हे वेबसाईटवर आहे, भारत सरकारच्या वेबसाईटवर आपण जर पद्म पुरस्कारांच्या लिस्टमध्ये गेलात तर दोन हजार एकोणीस वीसच्या अनुक्रमणिकेमध्ये आठशे एक्क्याऐंशी वा नंबर जो आहे तिथे नाव लिहिलेलं आहे प्रसाद राजहंस आणि रेफर महाराष्ट्र, आणि रेफरन्स कोणाचा आहे तर लता दीनानाथ मंगेशकर. आणि सर्वसामान्य नाही, बऱ्याचदा कोणी रेफरन्स दिलाय तर सिटीजन सिटीजन म्हणून येतं, इथे भारतरत्न लिहिले त्यांनी. लता मंगेशकरांनी एकोणीस सन दोन हजार एकोणीस दोन हजार वीस सलग दोन वर्ष डॉक्टर प्रसाद राजहंस यांना पद्म पुरस्कार द्या म्हणून केंद्र सरकारला विनंती पत्र पाठवलेलं आहे. देवाभाऊ, आपण राजकारण बारा महिने अठरा काळ करता ही गोष्ट मान्य आहे आणि ते करावं, तो राजकीय पक्ष त्याच्यासाठीच तुम्ही काढलेले आहेत. परंतु आत्ता काल परवा उडत उडत बातमी आली की आपण राज ठाकरेंकडे काहीतरी चहा पाण्यासाठी गेला होता आणि राज ठाकरेंना आपण सांगितलं की तुमच्या मुलाला आम्ही विधान परिषदेमध्ये घेतो. अजूनही विधान परिषदेच्या काही जागा शिल्लक आहेत, मला वाटतं तीन चार जागा शिल्लक आहेत, तिथे का नाही घेत या डॉक्टर प्रसाद राजहंस सारख्या लोकांना? त्यांना घ्या ना, त्यांना या मध्ये मिनिस्टर करा. कारण काय होतं की मग राजकारणामध्ये पैशाशिवाय माणूस राजकारण करू शकत नाही. पैशाशिवाय माझ्यासारखा आणि कोणी ते एक आपले हे होते कलेक्टर होते भाटिया म्हणून, ते अशी लोक येऊच शकणार नाहीत. टी एन शेषन जरी उतरले तरी सुद्धा त्यांचा पराभव झाला असता. अण्णा हजारे नाही का म्हणत, किंवा अविनाश धर्माधिकारी नाही का म्हणत. अविनाश धर्माधिकारी माजी I S officer, त्यांनी राजकारणासाठी त्यांनी पण प्रयत्न केला, अपक्ष उभे राहिले. पण नाही ना, म्हणजे कितीही तुम्ही विद्वान असला तरी राजकारणाचं तंत्र किंवा इलेक्शनचे टेक्नॉलॉजी हा विषयच वेगळा आहे. इलेक्शन मॅनेजमेंट हा तुमचा फार मोठा इव्हेंट मॅनेजमेंट आहे, त्यामध्ये मला पडायची इच्छा नाहीये आणि प्रसाद राजहंसांसारखा माणूस तर मुळीच पडणार नाही. परंतु याच्या ज्ञानाचा उपयोग करून घ्यावा देवाभाऊ, आपण यांच्या ज्ञानाचा उपयोग करून घ्या, कारण आता जवळपास रिटायरमेंटला आलेलं त्यांचं आयुष्य, तसा विचार केला तर. आणि करण्यासारखं काय त्या माणसाला स्वतःला सिद्ध करून दाखवलेलं आहे. एकशे आठ अँब्युलन्स त्यांच्यामुळे जगभरातले मोठे मोठे अवॉर्ड्स त्या माणसाला मिळालेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं की हा काही कुठं ऑफिसमध्ये बसलेला माणूस नाहीये, हा माणूस दिवस रात्र त्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये आयसीयू युनिटमध्ये काम करणारा माणूस आहे, त्यामुळे फील्डवरचा माणूस आहे. जिया बारी सिंड्रोम बद्दल दहा पंधरा पेशंट त्यांच्या अंडर आता ऍडमिट असू शकतील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये. त्यामुळे ऍक्च्युअली ट्रीटमेंट आणि काय करावं याच्याबद्दल त्वरित तुरंत निर्णय घेऊ शकेल असा हिरा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. आपण त्यांना खरं तर आरोग्यमंत्री करणं गरजेचं आहे.
परंतु विधान परिषदेमध्ये घेऊन त्यांना आपण आरोग्य राज्यमंत्री करा आणि हा जो आपला टास्क फोर्स आपत्ती व्यवस्थापन समिती जी आहे ना त्याचा प्रमुख करा. म्हणजे खऱ्या अर्थानं आमच्यासारख्या सर्वसामान्य जी लोक चेंगराचेंगरीत पुरामध्ये एखाद्या कोरोनासारखं जर संकट न जाणो जर आलं तर दुर्दैवानं जर आलं किंवा हे जियाबारी सिंड्रोमचं आत्ता चालू आहे याची व्याप्ती जर वाढली तर त्याच्यामध्ये देवदूत सारखे वाचवणारी ही माणसं आहेत राजहंसांसारखी, यांचा वापर आपण अवश्य करावा एवढंच आपल्याला सुचवतो आणि थांबतो. धन्यवाद.